पापलेट आहेत छोटे साईजचं, बोंबील आहेत आणि कोलंबी मस्तपैकी.
भारी.
कोलंबी बाबा की कशी आहे?
450.
450ला किलो. 1 किलो गई.
किलो.
आणि यो कसा हलवा?
450.
450ला एक. कसा 1 किलो जास्त असेल ना?
1 किलोला कमी आहे.
1 किलोला थोडा कमी आहे. नाही पापलेट कसं आहे?
ते अर्धा.
अर्धा किलो.
चला फायनली अर्णाला घेऊन आलो. आणि इकडे बघा मस्तपैकी फ्राय करत आहे कोलंबी. कोलंबी आणि याचा डोका आहे हलव्याचा.
हलव्याच्या कोलंबी हलव्याच्या मोठ्या.
कोलंबी या हलव्याच्या गोट्या आहेत मस्त. थोडंसं गरगडायचं आणि येतच
हे सगळं संध्याकाळी.
बघू शकता आपली मच्छी ऑलमोस्ट फ्राय झालेली आहे. एक साईड आपण 5 ते 10 मिनटं आपण बारीक गॅसवर शिजवली. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, एक आपल्या सजावटीसाठी.
ही बघ भारी, ती वर भारी चालली बघ.
मस्तपैकी करवाली बाहेर लागेल काडीतली.
करवाली.
हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil Agrikoli vlogging channel स्वागत आहे. तर मी आता चालू आहे रिक्षावरून आणि बाबा पण गेलतात तळोजला फिश मार्केटला मच्छी आणायला. तर चला तुम्हाला काय काय आणले दाखवतो. इकडं तुम्ही बघू शकता बाबांनी मच्छी काय काय आणले बघा. इकडे हलवा आहे मस्त, पापलेट आहेत छोटे साईजचं, बोंबील आहेत आणि कोलंबी मस्तपैकी.
भारी.
कोलंबी बाबा की कशी आहे?
450.
450ला किलो.
किलो.
1 किलो गई.
1 किलो.
आणि यो कसा हलवा?
450.
450ला एक. कसा 1 किलो जास्त असेल ना?
1 किलोला कमी आहे.
1 किलोला थोडा कमी आहे. नाही पापलेट कसं आहे?
ते अर्धा.
अर्धा किलो.
ते अर्धा किलो.
अर्धा दोन.
कसं किलो होतं?
400 रुपये.
400.
400 रुपये किलो होतं ना. बोंबील कितीचं आणलं?
मस्त
बोंबील 100चं.
100चं. बघू शकता आता हलव्याची साईज बघा तुम्ही, इकडं बघा, माझे विलतीपेक्षा मोठा आहे.
जास्त.
आणि कोलंबी पण मस्त मोठीच आहे, बघू शकता मस्त. इकडं तुम्ही बघू शकता कोलंबी पण मोठीच आहे. याहून थोडी मोठीवाली असते ना ती आणतो नेहमी, पण या वेळेस नाही भेटली, ती संपलेली. इकडं बघा.
त्रास गिराका बोलतो.
अरे मग आता दुर्गादेवी येतील ना आता, मग आता शेवटचे 2-3 दिवस आहेत.
जाम गिराका.
तुम्हाला दाखवले आता मच्छी, एवढी मच्छी आणले. आता 3च दिवस आहेत आपल्याला, शुक्रवार, शनिवार, रविवार. आता आम्ही शनिवार खातो म्हणून, नाहीतर काय काय ना शुक्रवार नाही रविवार 2च दिवस आहेत, कारण की सोमवारपासून घटस्थापना दुर्गादेवीचा आगमन होईल, त्यामुळे खायला जमणार नाही, भेटणारच नाही. आता किती 10 दिवस, 11 दिवस दसरापर्यंत.
आणि 12व्या दिवशी विसर्जन, म्हणजे आपण 10 11 ते 12 दिवस आपल्याला nonveg बंद, म्हणून आता हे 2-3 दिवस खायला भेटेल. म्हणून बाबाला बोललो की मार्केटला जा आणि थोडीशी मच्छी आण आपल्याला. तर मस्त आता काम फिट करायचं आपल्याला. आणि यावेळेस बाबा ना ट्रेनला गेलता आणि ट्रेनला थोडा लेट झाला, नाहीतर बाबा आणि मीच जातो लवकर, 6 5:30 6ला जातो, 6ला मार्केट चालू होतं ना, मग तेव्हा मस्त फ्रेश फ्रेश मच्छी भेटतं. आणि आज बहुतेक संपलेली मच्छी, आणि कसा वार आहे ना खायचा, मग ती सर्व मच्छी ऑलमोस्ट संपलेली.
ना खायचा.
मग ती जी कोलबी आपल्याला नेहमी मोठीवाली भेटते ना ती भेटलीच नाही, जरा मीडियमवाली भेटली. आणि बरीचशी मच्छी संपली होती आणि महाग पण भेटली. बघू शकता इकडे मस्त मच्छी साफ करायला घेतले. इकडं आई हलवा साफ करते, मी तिकडे बोंबील घेतले आणि यांची वारी नंतर.
इकडे थांबा इथे.
आणि मस्त पाऊस पण पडतो बाहेर.
हां, इथे तरी बरं.
मस्त बघा कशा बोट्या भरल्या हलव्याच्या. चला आता या साईडला यांची मच्छी साफ होतं, तोपर्यंत आता मी अर्णवला घेऊन येतो शाळेला. आता 11:45 वाजतील, 12ची शाळा सुटेल, जातो आता त्याला घ्यायला. नंतर तुम्हाला दाखवतो पूर्ण मच्छी साफ झालेली. इकडं तुम्ही बघू शकता आपली सर्व मच्छी साफ झाली बघा, एवढी कोलबी पडले, मस्त सर्व साफ केलेत. आणि हे बारके साईजचं पापलेट आणि ह्यो एक हलवा होता आपला, मस्त सर्व साफ झालेले आहे. चला फायनली अर्णवला घेऊन आलो. आणि इकडे बघा मस्त पैकी फ्राय करत आहे कोलंबी, कोलंबी आणि याचा डोका आहे हलव्याचा मस्तपैकी.
हलव्याचं
आणि या साईडला बोंबलांचा रस्सा केले. आणि इकडे बघा मस्त आईने डब्यामध्ये पॅक केली कोलंबी, या हलव्याच्या गोट्या आहेत मस्त.
कोलंबी हलव्याच्या मोठ्या.
आणि थोडंसं गरगड्याचे आणि इथंच
हे सगळं संध्याकाळी. हे पापलेट, हा पापलेट पण आणि हलव्याच्या होत्या.
पापलेट आहेत छोटेवाले, सर्व पॅक करून ठेवले. आता 2-3 दिवस मस्त खायचं आपल्याला. चला या जेवायला बसलोय मस्त पैकी. इकडे बघा मस्त गरमागरम भात रस्सा आहे बोंबलांचा. बोंबील आपले बारीक होते आणि हलव्याचा बघूर घेतले आणि कोलंबी. या मस्त जेवायला. वाजव. अरे वा, वाजव वाजव परत परत. अरे वा मस्त रे, गुड गर्ल. वाजव परत परत, वाजव वाजव, याच्यात वाजव, सांगतात सांगतात वाजव.
हे बाई याच्यात वाजव, असा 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 वाजव. हे बाई येन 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 वाजव, येन असा वाजव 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 वाजव
अर्णवला आणायला
वाजव सोन्या वाजव वाजव परत एकदा वाजव जोरात. चला आता आपल्याला हलवा मच्छी फ्राय करायची, तुम्हाला दाखवतो. बघू शकता इकडे आपली हलवा मच्छी रेडी आहे, मस्त मॅरिनेट करून. ही हलवा मच्छी आहे आणि ही पिकं होती,
ते गरगाट्यांच्या बोट्या आहेत ना, एक वर्षी होती.
वर्षी होती. चला आता आपण मस्त फ्राय करू. आणि पॅन ठेवले गॅसवर, गॅस पेटवली, असं तेल टाकू आता आपण. बघू शकता आपण मच्छी ना मगाशी संध्याकाळी मॅरिनेट करून ठेवली होती. त्याच्यात आपले घरचेच मसाले टाकलेत, हळद मसाला, गरम मसाला, धना पावडर, मीठ चवीनुसार, आगळ वगैरे आहे आणि अद्रक लसूण मिरची पेस्ट, कोथिंबीर वगैरे मस्त मॅरिनेट झाले.
अद्रक लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर.
आता आपण तेल टाकू तव्यावर, मच्छी फ्राय करून घेऊ मस्तपैकी. चला आता तेलामध्ये मच्छी सोडू.
7-8 मिनिटं
बघू शकता आपली मच्छी ऑलमोस्ट फ्राय झालेली आहे. एक साईड आपण 5 ते 10 मिनटं आपण बारीक गॅसवर शिजवली.
बारीक गॅस,
आता आपण पलटी करू मस्तपैकी,
कारण ते कसं आगल टाकतो ना, मग बारीक गॅस लागतं करायला.
आता लागतंय ना,
आगल टाकल्या पटकन करपल्यासारखे.
मस्त पलटी करून घेता येईल. अजून आपली एक पॅन होईल आपला गरगाड्या मोबिल आणि करवालीचा.
करवाली मी वर्षी बोललो
ओरशी बोललो, आईला मिस्टेक झाली.
दादानी.
रम्यादान दिली ती मस्त खाडीतली.
तर चालला तर मच्छी जेवण आर्नव बसला आता. आरूला दिली घे बोलतो तुला.
चला आता तुम्हाला सर्व मच्छी फ्राय झाली ना तेव्हा दाखवेन. बघू शकता आपली मच्छी फ्राय झालेली आहे, एकच नंबर सुगंध सुटले. आता आई मस्त वरून कोथिंबीर टाकतं. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, एक आपल्याला सजावटीसाठी.
हे बघ भारी ती बरं भारी चालले बघ.
मस्तपैकी करवाली बाहेर लागेल, खाडीतली करवाली.
करवाली.
चला या जेवायला आता मस्त. चला या जेवायला मस्तपैकी. इकडे बघा आपला ताट मस्तपैकी रेडी आहे. असं करवाली फिश खाडीतली आणि हलव्याची बोटी आहे, भाकर, ही कैरी मस्त आणि कांदा.
आखे द्या याला.
या जेवायला.
त्याला मग त्यांच्या बी येत.
ही मया हा की मया.
का का कौर गाणं घेतल्या टोनी.
तर चला आजचा ब्लॉग एंड करतो. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.